Navi Mumbai police आयुक्तालय अंतर्गत सतरा एप्रिल ते पंधरा मे दरम्यान ऑपरेशन शोध ही विशेष मोहीम राबवण्यात आली. विशेष करून हरवलेल्या व्यक्तींना एक वर्ष उलटून गेलाय अशा महिला व बालकांना शोधण्यासाठी ही मोहीम राबवण्यात आली होती. ऑपरेशन शोध या विशेष मोहिमेसाठी पोलीस ठाणे स्तरावर वीस पथके आणि अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या दोन पथकांद्वारे ही शोध मोहीम राबवण्यात आली. या ऑपरेशन शोध मोहिमेअंतर्गत दोनशे तेरा महिला, पंच्याण्णव पुरुष, दहा अपत्य मुले, बारा अपत्य मुली असे एकूण तीनशे तीस जण मिळून आलेत. नवी मुंबईतील हरवलेल्या महिला व बालकांबाबत कोणतीही माहिती मिळाल्यास नागरिकांनी एकशे तीन या हेल्पलाईनवर माहिती देण्याचे आवाहन Navi Mumbai पोलिसांकडून करण्यात आलेले आहे. या संदर्भात क्राईम एसीपी अजय रानके यांनी काही माहिती दिली आहे, आपण पाहूयात.
पंधरा एप्रिल नंतर पंधरा मे पर्यंत मागील एक महिना महाराष्ट्र शासनाने ऑपरेशन शोध ही मोहीम राज्यभर राबवायचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने आपल्याकडे Navi Mumbai पोलीस पोलीस आयुक्तालयामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनचं एक पथक, विशेष पथक आणि ए एस जी ओ याची दोन पथकं हे मिसिंग महिला प्रामुख्याने दोन हजार चौदा पासून आतापर्यंतच्या मागील दहा वर्षात ज्या मिसिंग महिला आणि मुलं मिळून आलेली नाहीत यांचा शोध घेण्यासाठी अशी आपण बावीस पथकं नेमलेली होती. आणि मागील एक महिन्यामध्ये त्यामध्ये आपल्याला एकूण दोनशे तेरा महिला या शोध मोहिमेदरम्यान, ऑपरेशन शोध दरम्यान दोनशे तेरा महिला, पंच्याण्णव पुरुष आणि दहा अपहृत मुले आणि बारा अपहृत मुली, जे मायनर असतात त्यांच्यामध्ये किडनॅपिंगचे केसेस रजिस्टर होतात, आपल्याला माहित आहे. अशी किडनॅप्ड बावीस मुले आपल्याला मिळून आलेले आहेत. असं Navi Mumbai आयुक्तालयामध्ये ऑपरेशन शोध या मोहिमेदरम्यान एकूण तीनशे तीस मिसिंग आणि किडनॅप्ड महिला, पुरुष आणि मुलांना परत मिळवण्यात आपल्याला यश आलेलं आहे.
Awaaz today साठी पंकज बेनवशीसह पुरुषोत्तम कनोजा रिपोर्ट, Navi Mumbai.